चिखली व टाकळी परिसरात वाघाचा धुमाकूळ, ग्रामस्थांचा जीव धोक्यात. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्यासह ग्रामस्थांचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील चिखली व टाकळी गाव परिसरात वाघाचा मुक्त संचार सुरू असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वेकोली प्रशासनाने परिसरात टाकलेल्या ओव्हरबर्डनवर दाट झुडपे व झाडे वाढल्यामुळे वाघाचा वावर वाढला आहे. दिनांक 9 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास वाघाने टाकळी येथील शेतकरी गुलाब दामोदर टोंगे यांची गाय ठार केली. तसेच शेतकरी अनिल टोंगे यांच्या गोहण्यास जखमी केले. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण अधिकच गडद झाले असून केव्हाही जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ग्रामस्थांनी केलेल्या निवेदनात वेकोली प्रशासनाने टाकलेल्या ओव्हरबर्डनवरील झाडे झुडपे तातडीने हटवावीत, टाकळी साखरा, टाकळी चिखली व चिखली येनक या रस्त्यालगत लाईट व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे. तसेच वनविभागाने त्वरित वाघाचा बंदोबस्त करावा, अन्यथा तो भविष्यात नरभक्षक होण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात वेकोलीच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाल्याचा आरोप करण्यात आला आहे.
टाकळी गावामध्ये काल एक दुर्घटना घडली. वाघाचा सतत संचार असल्यामुळे काल गोरख्यांनी ढोरं सोडले असताना 12च्या दरम्यान श्री गुलाब दामोदर टोंगे यांची गाय मारून टाकली आणि तसेच सोबत अनिल टोंगे यांचा गोरा जखमी केला. या डब्ल्यूसीच्या ढिगाऱ्यामुळे एवढे झाडे झुडपे वाढले की रस्त्यांना दोन्ही बाजूने झुडपे आहेत आणि रस्ता पूर्ण त्या झुडपामुळे बंद झालेला आहे. त्यामुळे आजूबाजूचा जो परिसर आहे जाणाऱ्याला काही दिसत नाही आणि सतत वाघाच्या भीतीमुळे शेतकरीसुद्धा शेतात जाऊ शकत नाही आणि शेतात जात नाही. त्यामुळे फवारणीची सुद्धा शेतकरी करत नाही. त्यामुळे पीकसुद्धा खराब होण्याचे लक्षण आहे आणि परिसरात असलेला वाघ हा सतत 2-3 महिन्यापासून संचारत आहे. यापूर्वीसुद्धा चिखली शिवारामध्ये कंपाऊंड लावून वाघ गेला आणि त्यामुळे ते शेतकरीसुद्धा तिथून पळून गेले. या 7 वाजले का हा रस्ता पूर्णपणे बंद होतो. त्यामुळे वन विभागाने काहीतरी याचा बंदोबस्त करून वाघ आपल्या हद्दीत न्यावा अशी माझी वन विभागाला आपला बंदोबस्त करा आणि WCL वाल्यांनी आपला बंदोबस्त करावा आणि निर्भय होईल असं वातावरण तयार करावं आणि झाडे झुडपे काढावी अशीच माझी वन विभागाला विनंती आहे.
चिखली टाकळी परिसरामध्ये मागील महिनाभरापासून वाघाचा वावर या ठिकाणी वाढलेला आहे आणि या परिसरामध्ये वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड वणी एरियाच्या कोलगाव खदान असून त्यांचे रस्त्यालगत ढिगारे आणि त्या रस्त्यालगत फोसोपिस नावाचं पर्यावरणाला घातक झुडपी जंगल रस्त्यालगत आणि मोकळ्या जागेवर या ठिकाणी निर्माण झालं. त्याच्यामुळे वाघाला अधिवास करण्यासाठी अनुकूल जागा या ठिकाणी निर्माण होत आहे आणि याचाच परिणाम आहे की काल गुलाबभाऊ टोंगे, अनिल टोंगे यांची दुधाळ गाय आणि एक या ठिकाणी गोरा, त्याला एका गोरा जखमी केला, दुधाळ गाय खाऊन टाकली. तर तेथील शेतकरी शेतामध्ये जाऊ शकत नाही, शेतमजूर जाऊ शकत नाही, विद्यार्थी शाळेत जाऊ शकत नाही. अशी भयावह परिस्थिती चिखली टाकळी या परिसरामध्ये निर्माण झालेली आहे. WCLच्या बेजबाबदारपणामुळे वाढलेले झुडप्या जंगलांना आजूबाजू दिसत नसल्यामुळे यांना वाघापासून केव्हाही आमच्यावर हल्ला होऊ शकतो याची भय निर्माण झालं. मागील वर्षी कोल्हार पिपरी परिसरामध्ये आधी 3-4 पशु खाल्ल्यानंतर त्यांनी नंतर नरभक्षी तिथल्या माणसाला खाल्लं. त्याच्यामुळे हा पशुभक्षी वाघ नरभक्षी होण्याची वाट वन विभाग पाहते, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि महसूल प्रशासनाने सुद्धा नागरी जीवनाचं रक्षण होण्याच्या दृष्टिकोनातून वेकोलीच्या नियमबाह्य झुडपं रस्त्यावरून या ठिकाणी हटवावे, त्या ठिकाणी विद्युत लाईट लावावे अशी न्याय्य आणि रास्त मागणी चिखली येथून आलेले दिलीपभाऊ भगत माजी सरपंच, अनंतभाऊ मडावी, गुलाबभाऊ टोंगे या ठिकाणी सफल पारखी ग्रामस्थ हे निवेदन घेऊन आलेले आहे. तेव्हा आमची विनंती आहे की तात्काळ जर ही व्यवस्था लागत नसेल तर पर्यावरण धोरणाच्या विरोधात जाऊन जे झुडपी जंगल या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, कारवाई न झाल्यास वेकोलीची खाणसुद्धा या ठिकाणी ग्रामस्थ बंद पडायला मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा वाघाला या ठिकाणी पिंजऱ्यात बंद करून लोकांना या ठिकाणी निर्भय करण्यात यावं आणि त्यांना सुरक्षितता प्रदान करण्याच्या दृष्टीने अतिशीघ्र कारवाई करावी.